अशा रीतीने शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातला फार मोठा मतदार वर्ग हा भाजपकडे जाऊ शकतो. काही प्रमाणात भाजपचाही शिवसेनेकडे झुकणारा असू शकतो. पण एक गोष्ट आहे की आता मतदारांची हे तीन पक्ष एकत्र निवडणूक पूर्व युती करून लढवत किंवा न लढवत, पण एक गोष्ट साफ आहे, हे निवडणुकीनंतर परत एकत्र येतील ही भीती आहे म्हणा, ही भीती आहे. जी 14 मध्ये तुम्ही बघाल तर काँग्रेस राष्ट्रवादी वेगळे लढले तरीही त्यांच्या बेरजेत बहुमत जमू नये याची काळजी मतदाराने घेतली होती. त्यामुळे यानंतर ज्या निवडणुका होतील त्या या तीन पक्षांची बेरीज बहुमताकडे जाता कामा नये याची काळजी मतदार घेईल. त्याचा आपोआप फायदा भाजपला मिळतो. तुम्ही काँग्रेसला मत द्या, शिवसेनेला द्या, राष्ट्रवादीला द्या, ते आपोआप दोन पक्षांनाच मिळणार हे आता गृहीत आहे. त्यामुळे या तिन्ही पक्षातल्या कुठल्याही एका पक्षाला उरलेले दोन पक्ष नको असतील तर त्याच्यासाठी भाजप हा पर्याय होतो. याला पोलरायझेशन म्हणतात, ध्रुवीकरण म्हणतात. आणि ते ध्रुवीकरण गेल्या 2 वर्षात या तीन पक्षांच्या प्रवक्त्यांनी, नेत्यांनी आपल्या बडबडीतून केलेलं आहे. त्याचे परिणाम आपल्याला मतदानात बघायला मिळतील. त्यामुळे भाजप सत्तेत येणार, स्वतःच्या बहुमताने येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.